विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 11 स्वामी विवेकानंदांची भारत यात्रा या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, चौकटी पूर्ण करा. प्रश्न, खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराची वैशिष्ट्ये. उत्तर तर्कशुद्ध आणि तर्कसंगत. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, वैशिष्ट्ये लिहा. प्रश्न अ, श्रीपाद शिला. उत्तर, समुद्रकिनाऱ्यापासून 1-1.5 फरलांग आत होती आणि पाण्याच्या भरपूर वर होती. प्रश्न आ, शार्क मासे. उत्तर, जबरदस्त जबडा आणि दात हत्तीच्या सुळ्यासारखे. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, हे केव्हा घडेल ते लिहा. प्रश्न अ, परिच्छेद वाचल्यानंतर तो लक्षात राहील. उत्तर, मन, बुद्धी व डोळे यांची शक्ती विकसित केल्यावर. प्रश्न आ, माणसाची अंतस्थ चेतना फुलेल. उत्तर, विरोध व प्रतिकूलता जास्त असल्यावर. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, परिणाम लिहा. प्रश्न अ, स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिले. उत्तर, कारण स्वामी किती प्रामाणिक आहेत हे ग्रंथपालांनी तपासायचे ठरवले. प्रश्न आ, नावाल्यांनी पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले. उत्तर, स्वामीजींनी पोहत जाण्यासाठी समुद्रात उडी घेतली. पुढील प्रश्न, प्रश्न पाचवा, तुमचे मत लिहा. प्रश्न अ, ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथवाचनाबद्दल व्यक्त केलेले मत. उत्तर, स्वामींनी 3 दिवसात 3 खंड वाचून परत केले. हे 3 खंड स्वामींनी वाचले असतील यावर ग्रंथपालाचा विश्वास बसला नाही. वाचनाचा इतका प्रचंड वेग असलेला माणूस ग्रंथपालाने पूर्वी कधी पाहिलाच नव्हता. काही वाचक आपल्याला वाचनवेड आहे असा आभास निर्माण करतात आणि छाप पाडण्याचा प्रयत्न करतात. बरेचसे साधू लोकांच्या धार्मिक भावनांचा दुरुपयोग करतात.
विविध मार्गांनी पैसे कमावण्याचा प्रयत्न करतात. ग्रंथपालाला कदाचित अशी शंका आली सुद्धा असेल. स्वामींसारख्या महान व्यक्तीचा परिचय त्याला आलेला नव्हता. मुख्य म्हणजे स्वामींचा अपमान करण्याची त्याची मुळीच इच्छा नव्हती, हे येथे स्पष्टपणे आढळते. पुढील प्रश्न, प्रश्न आ, पैसे घेतल्याशिवाय स्वामीजींना श्रीपाद शिलेवर न नेणाऱ्या नावाड्याबद्दल तुमचे मत. उत्तर, आपली भारतयात्रा कन्याकुमारीच्या चरणी अर्पण करण्याची इच्छा स्वामींच्या मनात निर्माण झाली. मात्र शिलाखंडापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना नावेतूनच जावे लागणार होते आणि नावाडी तर पैसे घेतल्याशिवाय नावेतून पोहोचवण्यास तयार नव्हते. स्वामींकडे पैसे नव्हते. कोणालाही असे वाटेल की स्वामींकडे पाहून नावाड्यांनी पैसे न घेता स्वामींना पोहोचवायला हवे होते, परंतु नावाडी स्वामींचे मोठेपण ओळखत नव्हते. तसेच माणसांना पैसे घेऊन नावेतून इच्छित स्थळी पोहोचवणे हा त्या नावाड्यांच्या पोटापाण्याचा व्यवसाय होता. त्यामुळे नावाड्यांनी नकार दिला. शिवाय त्या गरीब नावाड्यांचे उत्पन्न ते काय असणार? तसेच स्वामींचे मोठेपण दिसून आल्यावर त्यांना पश्चातापही झाला. त्यामुळे नावाड्यांनी नकार दिला यात मला कोणतीही चूक दिसत नाही. पुढील प्रश्न, प्रश्न सहावा, स्वामीजींचे खालील गुण दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधा व लिहा. अ, निर्भयता. उत्तर 1, स्वामी विवेकानंदांनी एकदम त्या सागरामध्ये उडी मारली. 2, मी आता 2-3 दिवस इथेच राहणार आहे. 3, रात्री एकटे, सोबतीला कोणी नाही. आणि 4, 3 दिवस नुसते थांबले नाहीत, ते ध्यानस्थ बसले. पुढील प्रश्न, प्रश्न आ, मनाची एकाग्रता. उत्तर 1, ते रोज एक खंड वाचायचे. 2, मी माझे मन कुठेही एकाग्र करू शकतो. 3, मी जे वाचतो त्यावर मन केंद्रित केल्यामुळे माझ्या ते लक्षात राहते. पुढील प्रश्न, प्रश्न ई, दृढ निश्चय. उत्तर 1, स्वामी विवेकानंदांनी हिमालयापासून भ्रमण केले. 2, ते रोज एक खंड वाचायचे. 3, 3 दिवस नुसते थांबले नाहीत, ते ध्यानस्थ बसले. 4, जितका विरोध असेल, जितकी प्रतिकूलता असेल, तितका माणसातला अंतस्थ अग्नी प्रदीप्त होत असतो.
पुढील प्रश्न, प्रश्न ई देशप्रेम. उत्तर 1. कन्याकुमारीच्या चरणी भारतयात्रा समर्पित करावी. 2. 3 दिवस 3 रात्री ते फक्त भारतमातेचे चिंतन करीत होते. आणि 3. ज्या देशाची सेवा करायची आहे, ज्या समाजाची सेवा करायची आहे, तो देश, तो समाज एकदा डोळ्याखालून घालावा. पुढील प्रश्न, प्रश्न उ वाचनप्रेम. उत्तर 1. इंग्रजी ग्रंथांचे खंडच्या खंड वाचत असत. 2. ते रोज एक खंड वाचायचे. आणि 3. त्यांनी 3 दिवसात एक एक खंड वाचून परत केले. पुढील प्रश्न, प्रश्न सातवा, तुमचा अनुभव लिहा. प्रश्न अ, काम करत असताना एखादे संकट आले की माणूस जागरूक राहून काम करतो, याविषयी तुमचा अनुभव. उत्तर, एकदा आमच्या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन होते. माझ्याकडे प्रकाश योजनाची जबाबदारी होती. कार्यक्रमाला फक्त अर्धा तास बाकी असताना अचानक वीज गेली आणि जनरेटर सुरू होत नव्हता. सगळे थोडे घाबरले होते, पण मी शांत राहून उपाय शोधायला सुरुवात केली. मी वायरिंग तपासली, जनरेटरमध्ये तेल घातले आणि मदतनीसांच्या साहाय्याने जनरेटर पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला. काही मिनिटात जनरेटर सुरू झाला आणि वीज सुरू झाली. त्या क्षणी मला जाणवले की संकटाच्या वेळी आपण घाबरून न जाता जागरूक राहून काम केले तर नक्कीच मार्ग सापडतो. पुढील प्रश्न, प्रश्न आठवा, खालील दोन प्रसंगातील फरक स्पष्ट करा. स्वामीजींच्या समुद्रात उडी मारण्याबाबतचे नावाड्यांचे विचार. उडी मारण्यापूर्वी होडीतील माणसांची वाहतूक करणे हा आपला पोटापाण्याचा व्यवसाय आहे, मग आपण त्यांना फुकटात का न्यावे? उडी मारल्यानंतर स्वामींनी उडी मारल्यावर मात्र नावाडी घाबरले. त्यांच्या मनात आले, या माणसाच्या वाटेत संकट आले तर, त्याचा दम संपला तर. पुढील प्रश्न, खेळूया शब्दांशी. प्रश्न अ, निर्भयपासून निर्भयता भाववाचक नाम तयार होते. त्याचप्रमाणे ता, त्व, आळूपणा हे प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे खालील तक्त्यात लिहा. उत्तर, ता सुंदरता वीरता, त्व कर्तृत्व नेतृत्व, आळू, दयाळू, कृपाळू आणि पणा, प्रामाणिकपणा, वेडेपणा. पुढील प्रश्न, प्रश्न आ, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पूर्ण करा. प्रश्न अ, सर्वांनी बेसावध राहून काम करू नये. उत्तर, सर्वांनी सावध राहून काम करावे. प्रश्न आ, गाडी वेगाने चालवू नये. उत्तर, गाडी हळू चालवावी. प्रश्न ई, शिळे अन्न खाऊ नये. उत्तर, ताजे अन्न खावे. प्रश्न ई, कोणीही कार्यक्रमास अनुपस्थित राहू नये. उत्तर, सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे. प्रश्न ई, जॉन अप्रामाणिक मुलगा नाही. उत्तर, जॉन प्रामाणिक मुलगा आहे.
पुढील प्रश्न, प्रश्न ई, खालील चौकटीत बे हे अक्षर जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करा.
उदाहरणार्थ बेसावध. उत्तर, बेपर्वा, बेअब्रू, बेफिकीर, बेसुमार आणि बेजबाबदार. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 11 स्वामी विवेकानंदांची भारत यात्रा या पाठाचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.